धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी मांजरा नदीकाठावर जलसमाधीचा थरार; आंदोलनकर्ते नदीत, पोलिसांचा मोठा बंदोबस्त. गेल्या सत्तर वर्षापासून शासनाकडून दिलेल्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी न झाल्यामुळे धनगर समाजामध्ये तीव्र नाराजी आहे. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमाती एस टीमध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलनकर्ते जलसमाधी आंदोलन करण्यासाठी लातूर तालुक्यातील महापूर येथील मांजरा नदीकाठी पोहोचले. आंदोलनाची गंभीरता लक्षात घेऊन पोलिसांकडूनही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास आंदोलनकर्त्यांनी नदीकाठावर जमून घोषणाबाजी केली. पोलिसांनी वारंवार समज देऊन आंदोलन थांबविण्याचा प्रयत्न करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. मी सोनेराव गायकवाड, सह्याद्री न्यूजसाठी लातूर.
आता तुम्ही अभ्यास विसरून गेलात काय? तुम्हाला अभ्यास झाला असेल तर तुम्हाला काय अडचण आहे? आम्हाला धनगराचं सर्टिफिकेट द्यायची तुमची कोणती अडचण आहे? ज्या घटना दत्त आमचा अधिकार आहे, आम्ही कायद्याचं पालन करणारे माणसं आहेत आणि वेळोवेळी आम्हाला फसवलं जात आहे, वेगवेगळ्या मार्गाने गुमराह केलं जात आहे आणि आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते आम्हाला दिलं जात नाही. वेळोवेळी राजकीय लोकांनी आमच्या या ठिकाणी फसवणूक केली. काल ती झुरळ म्हणतोय की यांना देता येत नाही. काल मुख्यमंत्री म्हटले की आम्हाला देता येत नाही. अरे आम्ही भीक मागत नाही, तुम्हाला महाराष्ट्र सरकारला द्यायचा अधिकार नाही हे आम्हालाही माहित आहे ना, आम्हालाही कळतंय सगळं. आमचा अभ्यास आहे की तुम्हाला देता येत नाही, पण तुम्ही कसं काय म्हटलं होतात देतो म्हणून, तुम्ही कसं काय म्हटलं होतात यांना देता येतंय म्हणून? ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्ष होतात त्यावेळेस तुम्ही म्हणताय की आम्हाला देता येतंय, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ. अरे किती कॅबिनेटची वाट बघायची, किती आता आम्हाला शेवटी बलिदानाची वेळ तुम्ही आमच्यावर आणताय. आमचा जीव काय एवढा रिकामा आहे काय? परंतु या गोरगरीब समाजासाठी आम्ही कितीतरी दिवसानं या ठिकाणी झगडतोय. आमचं आम्हाला द्या, आम्हाला भीक मागायची नाहीये. किती क्लेश करायचा, लाखोंचे मोर्चे निघतायत. अनेक दोन वेळेस आम्ही या ठिकाणी उपोषण केलं. आज आमच्या शरीरामध्ये वेगवेगळे जे अवयव आहेत ते डॅमेज व्हायची वेळ आली आहे. तुम्ही मात्र किती ठाव पडला तरी ऐकत नाहीत. माय बाप सरकार आहे तुम्ही, आता तरी जागा या आणि आमचं आम्हाला आरक्षण द्या. अरे छत्तीसव्या नंबरवर आम्हीच आहेत ना, दुसरं कोण आहे? कुठलं भूत तुम्ही आणतायत? सर सकाळ तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट द्या आणि आमचा हा मार्ग मोकळा करा, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. नाहीतर आम्हाला आमच्या पद्धतीनं जे करायचं ते करू द्या. या जगाचा निरोप घ्यायचा असेल तर घेऊ द्या तुम्हाला ते.
कित्येक वर्ष झालं, एकोणीसशे छप्पन पासून धनगर यादीमध्ये एस टी आरक्षणाच्या सूचीमध्ये छत्तीसाव्या क्रमांकावर धनगर नावाचा उल्लेख असताना देखील अनेक वेळेला एकोणीसशे एकोणऐंशी ला या महाराष्ट्र राज्यानं केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला यांना धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी लागू करा म्हणून, आणि एक्क्याऐंशी ला परत घेण्यात आला. आणि परत दोन हजार चोवीस ला याच फडणवीस आम्हाला आश्वासन दिलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा जी आर काढू. त्यानंतर मग आम्ही दोन हजार चोवीस मध्ये उपोषण केलं. त्याही ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब उप- मुख्यमंत्री होते, त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचा जी आर काढू. आणि आता दोन हजार पंचवीस ला आता काल आमचे तिथं बोराडे साहेब तिथं उपोषणाला बसले असताना तिथं फडणवीस साहेबांनी कॉल केला आणि सांगितलं की तुम्ही मुंबईला मिटिंगला, कशाला मुंबईला मिटिंगला यायचं? किती आश्वासन झाले, किती मिटिंगा झाल्या, हेच करत बसायचं का? केवळ हे धनगर समाजाला आणि फसवण्याचे आणि फसवण्याचं काम केलं जाते. आता आम्हाला आश्वासन नको, मिटिंग नको, आता फक्त जी आर आणि जी आर करायला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही लढू, आणि नाहीतर आम्ही यंदा.